काय छान वाटतंय, मस्त. अरे वा, खुश.
फोटोशूट चालू झालेलं आहे आणि तिकडे वॅकी वॅकी. इथे पोराला घोड्यावर बसायची लयच हौस आहे. पाऊस आला, एका छत्रीत आम्ही बघा किती जण आहे. हो ऐक. मंडळी, तर पुन्हा एकदा कोकणात आपण आलेलो आहे आणि ही कोकणातली सकाळ आणि आत्ता आम्ही निघालो आहे पूर्ण फॅमिली mahabaleshwar ला फिरायला. पुन्हा एकदा दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण <laughs> आम्ही सगळे फिरायला चाललेलो आहे. पूर्ण फॅमिली आहे आणि फॅमिली गेट टुगेदर होणार आहे. पुन्हा एकदा धमाल मस्ती येणार आहे आणि हे पुढचे व्लॉग्स जे 2 ते 3 व्लॉग्स येतील ते खूप जबरदस्त असणार आहेत. खूप मजा मस्ती येणार आहे. आणि मी आता आहे माझ्या मावशीच्या गावाला आणि कालच जस्ट मी मुंबईवरून आलेलो आहे आणि आता आम्ही निघणार आहे. पंकज जस्ट गाडी घेऊन निघाला आहे, तो येईल मग आम्ही सर्वजण निघणार. तर चला या ब्लॉगला आता इथेच सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, कशात सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर हीच कोकणातली सकाळ एकदम सुंदर अशी सकाळ सकाळ एकदम फ्रेश वाटते आणि आता निघणार आहोत पुढे. तर धमाल मस्ती तर येणारच आहे. तर चला, तर इथून पुढचा व्लॉग तुम्हाला फुल मजेशीर बघायला भेटणार. चला फायनली पंकज पण आलेला आहे आणि आता मी निघतो. गणपती बाप्पा.
मोरया.
मंडळी पोचलो आता पोलादपूरला. पंकज आपल्याला घ्यायला आलेला आहे आणि बाकी सगळे येत आहेत. आता साहिल वगैरे, मामा वगैरे ती दुसरी गाडी आहे, शुभम वगैरे ती एक अजून एक गाडी आहे, म्हणजे टोटल 3 गाड्या आहेत. पोलादपूर आमचा मीटिंग पॉईंट होता. आता आम्ही तर फर्स्ट आलो आहे, मामा येतोय, तर शुभमला यायला बराच टाईम लागणार आहे. बघूया तरी आता सगळे आल्यानंतर सगळ्यांना भेटवतोच मी. बट I think आम्ही पुढे जाऊ, ते मागून येतील. बघू कसं काहीतरी प्लॅन करू. आणि आता पोलादपूरला जस्ट या सर्कलजवळ थांबलेलं आहे आणि सगळेजण गेले शॉपिंगला. काय बाजारात शॉपिंग करतात काय माहिती. <laughs> आता हाय टाईम तर ते शॉपिंगला गेले, आम्ही थांबलो, वाट बघतोय सगळ्यांची. चला तर आता इथून निघतोय. आमच्या 2 गाड्या आलेल्या आहेत, ही एक, ही एक आणि एक बाकीच्या आहेत ते खेडला अडकलेत. हा बघा साहिल, साहिल वडापाव ठुसतोय. <laughs> का का का. आणि अजून एक गाडी यायची पण ते लेट होतील थोडं यायला, त्यामुळे आम्ही दोघं आता पुढे निघतो. पुढे जाऊन पुढेची तयारी करतो. mahabaleshwar ला लोकेशन आपलं खतरनाक आहे, फार्म हाऊस बुक केलेलं आहे. 2 दिवस आपण तिथेच असणार आहे.
कशी काय पडणार नाही.
<laughs> ही बघा कशी बाहेर
फोटो काढे.
कसं वाटतंय?
मस्त, एकदम छान.
भारी.
एक बाहेर आहे तर एक जीव वर खाली होतोय,
अरे अजून बरेच 2 दिवस आहेत आपल्याकडे.
हिचा जीव वर खाली होतोय. तुला पण जायचंय मग?
हो मग.
मावशी, तू थांब, तू आहे ना त्या पुढच्या ह्याच्यात जा. हा दरी दऱ्यात आलो.
आता दुसरीचा नंबर. इथे एक एक लहान झालेत.
चढायला म्हटलं म्हणजे
हे एसी बंद कर.
त्यातून मांडता.
हा तिकडनं वर
अरे वा वा, काय वाटतंय रे, हवा पण काय लागते.
जा.
सॉलिड. आहाय. छान वाटतंय मस्त. अरे वा, खुश.
सगळे आमची पूर्ण फॅमिली आता थांबलोय मस्तपैकी. हा बघा व्ह्यू, प्रतापगड आहे. प्रतापगडाच्या आम्ही पायथ्याशी आहे आता आणि इथे जरा आता फोटो काढायला थांबलोय सगळेजण. प्रतापगड आहे हा बघ, प्रतापगड. अरे बाळा नाही रे, शाळेतली पोरं उभी राहिलेत. अरे वॅक्की वॅक्कीला सुरुवात झालेली आहे.
नालायक घेते तिथं पुढं.
ही बोलते मला नाही होत, ही पण बोलते मला नाही होत.
मला नाही होत, कधीच होत झाली ना मला, जन्मापासून कधीच नाही झाली मला.
आणि हा एक बंदा काय वॅक्की वॅक्की नाही.
मला नाही. माझा काढ रे फोटो पंकज, तिथनं असं.
हो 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 हो
काढ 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 काढ.
अरे इकडे काढ, इकडे मस्त आहे.
हो. फोटोशूट चालू झालेलं आहे तिकडे वॅक्की वॅक्की. तर मंडळी आता पोचलो आम्ही mahabaleshwar येथे आणि जस्ट venna lake क्रॉस केलेले, पण आधी आपण जाणार आहोत <laughs> हे हमारा घोडा तो आता चाललो आता फार्म हाऊसवरती, तिकडनं नंतर फिरायला बाहेर पडू.
ये हमारा घोड़ा. उसको क्या रहा?
चलो अभी निकलते. इथून आता जवळपास किती एक 6 किलोमीटर आहे. बघूया वातावरण बघा कसलं जबरदस्त आहे. मागे तेवढं जबरदस्त धुकं होतं, खूप भयानक, एक नंबर वातावरण आहे, एक नंबर. तर फायनली पोचलो विलाला सगळेजण आणि तुम्हाला रूम टूर देतो. हा बघा आमचा विला. पहिला तर तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो. ते सगळं आता सेटअप चालू आहे या लोकांचा. आतमध्ये समोरचा आता विला बघा, सॉरी समोरचा आता व्ह्यू बघा. हा बघा कसला भन्नाट आहे. समोर इन्फिनिटी पूल आहे आणि समोर ही मोठी दरी. जबरदस्त व्ह्यू आहे आणि भारी वाटतंय, लयच भारी. पाण्यात जायची इच्छा तर होत नाही, पण जाऊया, मजा तर घ्यायचीच आहे. थोडा वेळ का होईना, थोडा वेळ तर जाऊ, भिजूया थोडं. आणि आता सगळा सेटअप वगैरे चालू आहे लोकांचा आणि मजा मस्ती होणारच आहे, पुढे ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. आणि हा व्ह्यू बघा फक्त समोरचा, यार अफलातून आहे, जबरदस्त. तर मंडळी हा बघा असा काही बाहेरचा व्ह्यू आहे आणि इथे इन्फिनिटी पूल आणि हा आमचा विला 2 दिवसासाठी स्टे इथे असणार आहे आमचा. आणि हा समोरचा असा काही व्ह्यू. वाऱ्यामुळे आवाज येणार नाही ॲक्च्युली, कारण खूप भयंकर अशी हवा आहे आणि थंडी तर नेक्स्ट लेवल आहे. पूलमध्ये उतरूच शकत नाही, पूलचं पाणी एकदम बर्फासारखं आहे. तर बघूया, चला आता जातो, जरा चेंज करतो आणि बघूया पूलमध्ये जायचा विचार चालू आहे माझा, बघूया. तर आता आहे मिसळ पावचा बेत आणि वाडपी बघा
आई मला पण दे.
ते बसलेत. चला या.
ते सांगितलं
चला तर मंडळी फायनली चाललं आता पूलमध्ये. हा एक डबा घेऊन, हा हा घाबरतोय, हा येत नाही.
थंड पाणी टाक. हो, उद्या सकाळची आंघोळ झाली तुमच्या तर एकच आहे.
नाही नाही नाही. तो बघ, तो पूलमधनं निघाला पण बाहेर. तो बघ, अरे गेला तो बघ, अरे गेला, जाऊन आला तो.
नाही, तो गेलाच नाही यार. नाही अजून आत नाही एंट्री नाही.
हा एक नंबर आहे बघा.
अरे गरम पाणी आहे.
कसं वाटतंय पंकज? अरे का गरम पाणी आहे ना? हे काय आलं? ऐक ग. चलो का कसं वाटतंय?
मी तेच मॅच करायला फ्रीज मधलं घेऊन आलो. हे हातावर टाकून बघणार, नंतर ते हातावर टाकणार. काय गार वाटेल ते नाही. अर्धा अर्धा.
अर्धा ये काय नाही, ये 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 काय नाही, नाही ग, ये ये मी पकडतो, ये. हा ये, चल उतर. हा स्विमिंग पूल मध्ये मी पाणी पितोय, बिसलरी. यस पाहिजे थोडीशी घे ग, अगं घे, अगं पाणी आहे. हे लोक आता पाणी थंड आहे म्हणून कोण येत नाही. मावशी कसं वाटतंय?
एकदम मस्त
गार गार
छान वाटतंय मला.
मार कमॉन.
महाबळेश्वरची मजा घ्यायला छान वाटतंय.
हे घे. चला, खतरनाक थंडी आहे. आता पूलमध्ये जायची परत इच्छा नाही, आता बस झालं. भयानक थंड पडलंय आणि त्यात आम्ही पूलमध्ये उड्या मारलेल्या.
काय झालं?
आता पूलमध्ये जायची इच्छा नाही.
तसं नाही, सगळ्या लेडीजने वर राहायच्या आहे.
आणि बॉईज फक्त खाली आहे. अशा पावसामध्ये आणि जस्ट आता पूलमधून बाहेर आलोय तर पाऊस जोरदार सुरू आहे आणि पूलमधून बाहेर आलोय. भयंकर म्हणजे खतरनाक वाली थंडी आहे आणि चहाची खरंच गरज होती. असा गरमागरम चहा, असा पाऊस, असा व्ह्यू आणि अशी थंडी, आणि त्यात असा कोरा चहा, दुधाचा नाही कोरा चहा, मस्त आला टाकलेला, भाई जन्नत आहे जन्नत. आणि पाऊस बघा कसला जोरदार पडतोय, जबरदस्त पाऊस आहे. समोरचा व्ह्यू यार लाजवाब आहे. आताच पूलमधून उड्या मारून जस्ट बाहेर आलो. <laughs> भयंकर भयंकर थंडी, त्यामुळे चहाची गरज आहे. आणि मजा येते. पूर्ण फॅमिली आता बसलोय आम्ही एकत्र आणि गप्पा गोष्टी चालू आहेत, कोण कॅरम खेळतंय, कोण मजा मस्ती चालले, धमाल येते आणि खरंच खूप मजा येते. तर मंडळी आता आलो venna lake ला आणि इथे पोराला घोड्यावर बसायची लयच हौस आहे.
चल उद्या येऊ.
हे भाई मला पण हे पाऊस आला, एका छत्रीत आम्ही बघा किती जण आहे.
तेच जरा झालं हे. हो साहेब,
हो ऐक.
पाऊस पण सोपा वाटायला लागलाय आता.
हो तुला यायचंय का नाही? हे भाई जास्त जोरात आला.
हे जोरात आलाय, याला घोड्यान सोडल तू. अब नाही अब.
इकडे बघ समोर, इकडे बघ.
क्या बात आहे, आता हॉर्स रायडिंग झाली, आता मका खातोय या थंडीमध्ये. तू झाला का? आम्ही आता खातो. अच्छा, मका खायला. घोडेस्वारांचा अवतार बघा.
Jockey jockey.
Jockey ऐकत नाही भाऊ. आता आईच्या गावात घोडेसवारी झालेली आहे, मका पण खाऊन झालेला आहे आणि निघतो आता मार्केटला.
पकडतात तुला सगळे.
चलो अभी जाएंगे महाबळेश्वर मार्केट.
अरे त्या
चाललोय महाबळेश्वरचं मार्केट एक्सप्लोर करायला. काढ काढ, तुझं चालू दे.
ना मार चाललंय.
आणि यार वातावरण बघा ना यार, कसलं आहे, जबरदस्त आहे, जबरदस्त आहे वातावरण.
पण ते इथं पाठी फिरला मध्येच म्हणून बघितलं.
आणि त्यात असा रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय, अजून खतरनाक होतंय वातावरण. एक नंबर क्लास वातावरण आहे. आणि फिरायला तर मजा येते, त्यात पूर्ण फॅमिली, भाऊ, हसी मजाक, फुल मजा येते. या तुम्ही सुद्धा पावसाळ्यात महाबळेश्वरला नक्की विजिट करा. पण आता जरा पाऊस जोरदार सुरू होईल एक जुलै एंडिंगपर्यंत, ठीक आहे, मस्त मजा आहे, वर्थ आहे यार, वर्थ आहे. पण थंडी खूप आहे, याची काळजी नक्की घ्या. चला तर मंडळी, ही व्हिडिओ आता इथे संपवायची वेळ झाली. मार्केटमध्ये जाऊन आलो, मार्केट पूर्ण फिरून आलो आहे आणि आता परत रूमवरती आलो आहे. त्यानंतर परत आमचं बाहेर जाणं झालेलं सगळ्या भावंडांचं, तर बाहेरून फिरून आलो आहे. आज तर एवढंच होतं, जास्त काही, कारण आमचा प्रवास झाला होता, त्यामुळे थोडंसं रेस्ट आणि थोडीफार मस्ती वगैरे, ते बेसिक एक थोडंफार फिरलो. उद्याच्या दिवसात आपण बरंच काही फिरणार आहे, ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. ही व्हिडिओ मी आता इथे संपवतोय. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडलीच असेल तर पटकन एक लाईक करून जा आणि भेटूया अशाच काहीतरी पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. पुढची व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका, कारण पुढचे आपण नवीन नवीन महाबळेश्वरचे पॉईंट एक्सप्लोअर करणार आहे, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल. तर ही व्हिडिओ मी तात्पुरताच इथेच बंद करतोय. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा. भेटूया अशाच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.